नमस्कार, तुम्हा सर्वांचे Swarnika's Recipes Marathi या चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण उपवासासाठी पदार्थ बनवणार आहोत आणि तो असा पदार्थ आहे तो फक्त एका बटाट्यापासून बनवणार आहोत आपण. एका बटाट्यापासून बनणार, पण चवीला खूप चवदार आणि खूपच चविष्ट आणि झटकन तयार होणारा आणि फार कमी वेळामध्ये आणि महत्त्वाचं म्हणजे एकच बटाट्यापासून बनवणार आहोत आपण. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बटाट्याचा आधी आपण साल काढून घेणार आहोत. पूर्ण साल काढायची आपल्याला. हे बघा, साल काढून झालेली आहे. आता आपण याला धुवून घेऊयात. हे बघा, आता हा धुवून घेतलेला बटाटा घ्यायचा आणि असं त्याच्या गोल गोल चकत्या काढायच्यात. आणि तुम्हाला जितकं पातळ करता येईल ना तेवढं पातळ काढायचा प्रयत्न करा तुम्ही. हा पूर्ण बटाटा आपल्याला ना असंच करून घ्यायचा आहे, पातळ पातळ. चाकू सटकत आहे पातळ जास्त करायला गेल्यामुळे. हे झालं बघा का, आपण आता काय करायचं आहे, असा बंच करायचा आणि ह्या बंचला आहे ना असं उभं ठेवून असं कापायचं, म्हणजे ते जे आहेत ना लांब लांब अशा ह्याच्या शिरा निघतात. ह्या पण असं पातळ जेवढं काढता येईल तेवढं काढायचे. हे बघा, बटाटा काळा लाल पडतो, त्याच्यामुळं एवढं काही घाबरून जायची गरज नाही, कारण तो बटाटा कापल्यानंतर लाल पडणारच, त्याच्यामुळे आपली टेस्ट काही बदलणार नाही. टेस्ट आपल्या ह्या बटाट्याला फार वाढते आणि उपवासाचा पदार्थ एवढा सुंदर बनतो ना हा, खूपच छान. एका बटाट्यासाठी मी ना ही 4 काळी मिरी घेतलेली बघा, त्याची अशी वाटून पावडर बनवली आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे. काळी मिरी ना खूप चव लागते. मीठ चवीनुसार घाला तुम्ही. आणि उपवासाला लाल मिरची पावडर चालते, आपण लाल मिरची पावडर घालणार आहोत. तुम्हाला हवा असल्यास हिरवी मिरची वाटून पण तुम्ही घालू शकता याच्यामध्ये, हिरवी मिरचीचं वाटण घालून पण तुम्ही बनवू शकता, त्याने पण चव छान लागते. आणि आता मिक्स करून घेणार आहोत चांगलं. हे बघा, तव्यावरती मी तेल सोडून घेत आहे. तेल चांगलं सोडून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्याच्यामध्ये सोडून घेणार आहोत आपण. जास्त लांब लांब नाही पसरायचं, त्याला जवळजवळच पसरायचंय. असं टाकून झाल्यानंतर साईडला जे गेले त्याला असं इकडं जवळजवळ ओढून गोल आकार द्यायचा असं आणि दाबायचं हलकं हलकं, जास्त नाही म्हणजे चिटकून आयला परत रिटर्न येते बघा, त्याच्यामुळे हलकंसं दाबायचं. हां, तेलाच्या साईडने सोडणार आहोत आपण. तुम्ही तूप पण घालू शकता, तुपाने तर अजून चव लागेल. आणि झाकण घालून एक 5 मिनिटं आपण ठेवून देणार आहोत. आता आपण झाकण काढून बघूयात. हे बघा, झालेला आपला पराठा तयार. आता आपण ना थोडंसं उलटण्याला तेल लावून ना असं थोडंसं खालून बघूयात झालाय का सेट म्हणून तो. हे बघा, झाला, हलतोय तो. तर त्याला हलकंसं पलटी करून घेणार आहोत आपण. पलटी करून घेऊयात. हे बघा, लगेच हलवायचं नाहीये कारण तो आता चिटकेल ना खालून पण बटाटा, मग ते असा पूर्ण फ्राय झाल्यानंतर तो ऑटोमॅटिक सटकेल, मग तेव्हा आपण त्याला हलवून घेणार आहोत.
पुन्हा झाकण घालून 2 मिनिटं ठेवणार आहोत. बघा आता झाकण काढून पाहिलेलं आहे मी आता. हे बघा आपला तयार झालेला आहे. हे पण जागा सोडत आहे. तर एकाच बटाट्यापासून बघा हा पराठा बनवलेला आपण, एका माणसाला बास होतो आणि झटपट तयार झाला आणि खमंग पण खूप. तुम्ही घरी ट्राय करा तेव्हा तुम्हाला माहिती पडेल, चवीला फार भन्नाट चव आहे, खूपच छान टेस्टी. पण पुन्हा पलटी करून घेऊयात. हे बघा किती सुंदर झालाय बघा, मस्त आहे ना खरपूस. आता हा पदार्थ तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा कसा झाला तो. छानच होणार आहे आणि चव त्याची खूप भन्नाट आहे. मी नेहमी बनवत असते. नको तो साबुदाणा आणि नको ती भगर, एका बटाट्यापासून बनवा झटपट पराठा. <laughs> बरोबर ना? आणि आता आपण ह्याला ताटामध्ये ना काढून घेणार आहोत. हे बघा, हे बघा आपला एका बटाट्यापासून बनवलेला उपवासाचा पराठा तयार आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपण भेटूया मग पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्ही हा उपवासाचा महाशिवरात्री स्पेशल पराठा खाऊन घ्या. चला तर मग खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. सबस्क्राईब चॅनलला जरूर करून घ्या. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद. Thank you.